महाराष्ट्रामध्ये सुशिक्षित बेरोजगारांचे अतिशय वाईट हाल आहेत. विशेषतः महिलांच्या बाबतीतही रोजगारांच्या अनेक समस्या आहेत. जेव्हा जेव्हा स्थानिक पातळीवर अंगणवाडी असेल, अंगणवाडी सेविका असेल किंवा मदतनीस असेल यांच्या जागा निघत आहेत, तेव्हा प्रचंड मोठ्या संख्येनं महिला त्यासाठी अर्ज करू लागलेले आहेत. विशेष म्हणजे आपण जर बघितलं, आपण आता बघणार आहे या अर्जामध्ये अगदी पदव्युत्तर, B.Ed, D.Ed आणि इतर अनुभव असलेल्या महिलांनी सुद्धा अप्लाय केलेलं आहे. यावरून आपल्याला या सुशिक्षित बेरोजगारांचे काय हाल आहेत याचा अंदाज येऊ शकतो. विशेष म्हणजे त्याच्याही पुढं या एकात्मिक बाल निवड समितीनं जी काही या ठिकाणी निवड करण्याचा या ठिकाणी त्यांनी एक नवीन प्रकार घेतलेला आहे, तो खरोखर काही वेळा हास्यास्पद वाटू लागला आहे. कारण या ठिकाणी गुणवत्तेला प्राधान्य नाही आहे, तर त्या ठिकाणी काही स्लॉट पडलेले आहेत. खरं तर या अधिकाऱ्याचं कौतुकच करायला पाहिजे किंवा त्याचा मोठा सत्कार करायला पाहिजे. हे कोणत्या पद्धतीनं? कारण कुठलंही निवड जेव्हा केली जाते तेव्हा त्या विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीच्या किंवा उमेदवारांच्या शैक्षणिक अर्हतेवरती दिली जाते. मात्र इथं असं करताना दिसत नाही. स्लॉट पाडलेले आहेत 60 ते 70, 70 ते 80, म्हणजे 71% एखाद्याला गुण असतील आणि 78% असतील तर 78 टक्क्याला टाळून 71 टक्क्याला घेण्याचं त्यांना या ठिकाणी सवलत मिळते. या व्यतिरिक्त आपल्याला या ठिकाणी काही गोष्टी पाहायला मिळतील. वयाची अट या ठिकाणी अनेक उमेदवारांच्या आम्ही बघितलं, यादीमध्ये वय वेगळं आहे आणि प्रत्यक्ष एकूण वर्ष वेगळी दाखवलेली आहे. हे सगळं संशयास्पद आहे. या सगळ्या गोष्टी पाहता ही निवड समिती नेमकी कोणत्या आधारे बनवली हेही आपण बघू. आपण माझ्या मागे बघू शकता, या सगळ्या महिला खरं तर याच कारणासाठी या कार्यालयामध्ये आलेल्या आहेत. मोठ्या संख्येनं आता गर्दी कमी झालेली आहे, मात्र गेली 2-3 दिवसापासून या ठिकाणी मोठी गर्दी आहे. विशेष म्हणजे आम्ही या ठिकाणी ज्या सध्या तक्रारी अर्ज स्वीकारण्यासाठी सध्याची परिस्थिती आहे, कारण याची अंतिम तारीख निघून गेलेली आहे. आता फक्त ज्यांना काही ऑब्जेक्शन असेल त्याच्याबद्दल, अर्जाबद्दल, ते लोक फक्त इथे या ठिकाणी येत आहेत, अर्ज देत आहेत. माझ्या माहितीप्रमाणे 50 ते 100पर्यंत अर्ज या ठिकाणी जे काही आक्षेप अर्ज या ठिकाणी मिळालेले आहेत. आपण काही जाणून घेऊया पुढं. आपण बघू शकता या ठिकाणी गर्दी आहे महिलांची. खरं तर एखादी जागा निघते, खरं तर एका एका जागेसाठी एका एका गावातून जवळजवळ 10, 20, 25, 30 आणि 50पर्यंत अर्ज आलेले आहेत. तरी ही कमी संख्या आहे. अनेक ठिकाणी याच्यापेक्षाही अधिकची संख्या आहे. मात्र या ठिकाणी त्यांना न्याय कसा मिळतो हे आता आपल्याला बघावं लागेल. बाल विकास एकात्मिक प्रकल्प या ठिकाणी कार्यालय आहे. आपण बघतो, तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार नेमकं या ठिकाणी त्यांचं काय म्हणणं आहे. ते बरं, राहू द्या आता, राहू द्या, आता नको, आता नको.
मॅडम, आमचं एक म्हणजे सगळे पत्रकारांकडून व्यक्तिगत नाही, जे आपण अर्ज स्लॉट तयार केलेली ॲक्च्युअली गुणवत्तेप्रमाणे तर पाहिजे, पण ही निवड समितीचे असं कोणाचं डोकं आहे की त्यांनी 70 ते 80, 60 ते 70, त्यामुळे एक तर 71 आणि 70वाला, म्हणजे समजा 71 आणि 78 किंवा 60, 61वाला आणि 68वाला याला काही संधी राहिली नाही. एक वयाच्या बाबतीत आम्ही बघितलं, तुम्ही बघू शकता. चिंचोलीचं एक घ्या तुम्ही, पहिलाच नंबर एकचं 35 वर्ष वय होऊन गेलेलं आहे, होऊन गेलेलं आहे, होऊन गेलेलं आहे, तरी त्यांना पात्र जाऊन नंबर एकचं स्थान दिलं आपण. होऊन गेलेलं आहे, 35च्या पुढे वय, 10, मला वाटतं 10/3/2025चं वय आपण ग्राह्य धरताय, तर हे वय होऊन गेलेलं आहे. तर त्यांचं तरीही 35ला नंबर 1ला दिले स्थान. हे बहुतेक बहुतेक ज्यांनी आणि वय एकाही ठिकाणी बरोबर नाही आहे, म्हणजे त्यांची प्रत्यक्ष जन्मतारीख, मग जन्मतारीख खोटी आहे का वय खोटं आहे यापैकी बी आपल्याला बघावं लागेल. या यादी जे तुम्ही दर्शवलेलं आहे, ज्यांनी कोणी यादी केली, वय आणि अजिबात म्हणजे एकमेकाशी जुळत नाही. ज्यांची वय आहे ते एकदम चुकीचे वय आहे, हे बी आपण बघू शकता. 2-3 ठिकाणी असं आपल्याला आढळून आम्ही निदर्शनास आणून देऊ शकतो. तेवढं एक आपल्याला आम्हाला निवड समितीकडून त्याचं स्पष्टीकरण. निवड आता शेवटी गरजू आणि जे निडी आहेत लोकांना त्यांना तर गरज आहे, पात्र आहेत, पात्रताही बघावीच लागेल आपल्याला. पण पात्रता बघताना मला वाटतं निवड समितीनं हे स्लॉट पाडण्याचं त्यांना कुणी अधिकार दिलेत किंवा असा कुठला प्रोव्हिजन, कुणाचा आधार घेतला त्यांनी की स्लॉट पाडले गेले?
नाही सर, GR आहे सर, 2 फेब्रुवारी 2023ची GR प्रमाणे. हां हां, GR आहे आपला.
महाराष्ट्र शासनाचा
हां, महाराष्ट्र शासनाचा GR आहे. त्याप्रमाणे हे त्यांनी आपल्याला दिलेलं आहे, त्याप्रमाणे आपण केलेलं आहे. आणि वयाचं जे म्हणतात आक्षेपासाठी आपण 10 दिवस ठेवले.
या ठिकाणी आपण बघू शकतो जो स्लॉट पाडलेले आहेत या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा GR आहे, जो आमच्या माहितीप्रमाणे चुकीचा आहे. कारण तुम्ही अशा ज्या पोस्ट देताय गुणवत्तेच्या आधारे दिल्या पाहिजेत आणि दुसऱ्या ठिकाणी तुम्ही वयासाठी 35 वर्ष वय असं सांगितलंय आणि शेवटी शेवटी वयांच्या जास्त वय ज्याचा असेल त्याला प्राधान्य देताय. ठीक आहे की त्याला संधी मिळावी म्हणून तो भाग असू शकतो, पण या ठिकाणी काही गोष्टी आक्षेपार्ह आहेत, त्या या आहेत की जे वय दाखवलेलं आहे यादीमध्ये ते वय आणि प्रत्यक्ष इकडचं वय, जन्मतारीख, या वयाचं जे कॅल्क्युलेशन केलं आपण तर अनेक ठिकाणी अनेक उमेदवाराच्या बाबतीत हे चुकीचं असल्याचं दिसतंय. तर यावर खरं तर निवड समितीनं पुन्हा एकदा प्रकाश टाकला पाहिजे, तरच योग्य उमेदवाराला न्याय मिळू शकेल असं वाटतंय. तर या बाबतीत ठीक आहे, या ठिकाणी आताच मॅडमने आपण बघितलं की महाराष्ट्र शासनाचा GR असल्यामुळं निवड समितीनं कदाचित त्याच्यावर, पण महाराष्ट्र शासनालाही आमचा प्रश्न आहे अशा प्रकारे. हां ठीक आहे, एक आहे की जर समान गुणवत्ता असेल, टक्केवारी समान असेल तेव्हा तुम्ही वयाचा आधार घेऊ शकता, नियम आहे. कारण आजपर्यंत नोकरी किंवा या क्षेत्रात कुठल्याही न्याय देताना आपण बघितलं असेल, जेव्हा एखादा उमेदवार समान गुण घेतो तेव्हा दुसऱ्या काही बाबीचे निकष लावले जातात. मात्र इथं असं होताना दिसत नाही आपल्याला डायरेक्ट.
आहे सर, निकष आहे सर.
हां
समान गुण जर असेल तर ज्याचं शिक्षण जास्त आहे.
हां, पण स्लॉटमुळं त्याचा संधी गेली असं आम्हाला वाटतं या ठिकाणी. स्लॉटमुळं आता तुम्ही 71%ला जर समजा ज्याचं वय किंवा इतर गोष्टी त्याच्याकडे असतील तर त्याला अगोदर तुम्ही प्राधान्य दिल्याचं इथे या ठिकाणी दिसतंय. की आता तुमचं पहिल्या याच्यात तुम्ही बघा, आणखीन याच्यात जे आहे तर एका जे काही टक्केवारीचं आहे त्याला स्थान राहिलेलं नाही. अनेक उमेदवाराच्या बाबतीत आहे ते, जे त्याची टक्केवारी प्रत्यक्ष आहे तुम्ही स्लॉटमध्ये घेतल्यामुळे त्याला जे स्लॉट पाडलेले आहेत समजा किंवा वरूनच तुम्हाला ते अधिकार दिलेले आहेत, पण त्याच्यामुळं त्याच्या गुणवत्तेला काही स्थानच राहिले नाही. आणि कुठल्याही नोकरीमध्ये तर तुम्ही आपला पहिला क्रायटेरिया किंवा पहिलं प्राधान्य त्याच्या गुणवत्तेला असलं पाहिजे असं आमचं मत आहे. तर संबंधित उमेदवार जर उद्या न्यायव्यवस्थेकडे गेले किंवा या